कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अनेक मोठे उपक्रम राबवले जात असून शहराला स्मार्ट करण्यासाठी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या जात आहे. मात्र असं असलं तरी आधीच पाणी टंचाईने नागरिक त्रस्त असताना आता दुसरीकडे दूषित पाणी नळाला येत असल्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होताना दिसत आहे. कल्याण पूर्वेकडील पिसवडी परिसरातील अमरदीप कॉलनी इथे गेल्या पंधरा दिवसापासून दूषित पाणी पुरवठा केला जातोय. या संदर्भात पालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुराठा करत असून समस्येकडे कोणीच लक्ष घ्यायला तयार नाहीये. या दूषित पाण्यामुळे कुटुंबातील लहान मुलं आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं आहे.
यहाँ तो बहुत लोग हैं, पूरा बिल्डिंग भरा है और का कही जाते। मैं तो नीचे रहती हूँ और आज तीन महीने से पानी का टेंशन चल रहा है। पानी अच्छा नहीं रहा है और पानी पी पी के वही बच्चे लोग बीमार पड़ रहे हैं, जुलाब हो रहा है, उल्टी हो रहा है, बुढ़े लोग भी बीमार पड़ रहे हैं। बाहर से पानी हम लोग भर भर के ला रहे हैं, थक जा रहे हैं, हाँ, लेकिन कोई सुन नहीं रहा है। सबको हम लोग बोल रहे हैं कि पानी ठीक करो, पानी ठीक करो, कोई ठीक ही नहीं कर रहा है। हाँ, हम लोग बहुत परेशान हो गए हैं पानी से।
अभी क्या मांग है आपकी?
और पानी वही ठीक हो जाए, अच्छा हो जाए बस, और क्या मांग करूँ।
आमची मुलं आजारी पडतायत, बाकी काय नाही. आज किती दिवस झाले आम्ही हेच पाणी पितोय, पण कोणी लक्ष देत नाही आहेत. हां, तुम्ही काहीतरी लक्ष देऊन इथे काहीतरी करायचं बघा ना.
किती कुटुंब आहेत या ठिकाणी?
पंचवीस ते तीस आमच्या सोसायटीमध्ये आहेत, पण मागच्या चाळीमध्ये आहेत. अशी शंभर दीडशे लोक इथे आहेत. पाईप फुटलं आहे, काही लक्ष देत नाही. आज किती दिवस हेच पाणी आम्ही हे करतो, बाहेरून किती दिवस पाणी आणायचं आम्ही?
आम्ही अमरदीप साई किरण अपार्टमेंटमध्ये राहतो, अमरदीपमध्ये. तर आम्हाला दोन तीन महिने झाले, आता तीन महिने झाले जवळजवळ पाणी दूषित येतं आहे. आम्हाला बाहेरून पाणी मागवाय मागवायला लागतं. आम्ही अर्ज पण केला होता पालिकेमध्ये, पण त्यांनी काय म्हणजे आमची व्यवस्था करून दिली नाही अजूनपर्यंत.
लक्ष पण देत नाही आहेत.
मागणी म्हणजे आम्हाला पाणी व्यवस्थित त्यांनी लक्ष देऊन काम करून आम्हाला पाणी चांगलं आलं पाहिजे.